बाप्पाचा जन्म कसा झाला? ही गोष्ट तर तुम्ही तुमच्या मुलांना सांगायलाच हवी. आजही अनेकांना याची खरी कथा माहीतच नाहीये. विशेषतः या काळात मुलांना आपल्या जुन्या गोष्टी फारच कमी माहीत असतात. एकदा माता पार्वती आंघोळीसाठी स्नानगृहात जात होती. त्यावेळी तिथे ती एकटीच होती. स्नानाला जाण्यापूर्वी तिने आपल्या शरीराच्या मळाने एक लहानशी मुलाची मूर्ती बनवली आणि त्यात प्राण आणले. तर त्या लहान मुलाचे नाव माता पार्वतीने गणेश असे ठेवले. तिने त्या पुत्राला, मी स्नानगृहात स्नान करण्यास जात आहे, इथे कोणीही आले तरी त्याला आत पाठवू नकोस, असे सांगून माता पार्वती आत स्नान करण्यास निघून गेली. थोड्याच वेळाने तेथे भगवान शंकर आले. त्यांनी स्नानगृहात जाण्याचा प्रयत्न केला. ते आत जाताना पाहून द्वारापाशी थांबलेल्या गणेशाने भगवान शंकराला रोखले. तुम्ही आत जाऊ शकत नाही. आता माता पार्वती आंघोळ करत आहे. तिने आत कोणासही येण्यास मनात नकार दिला आहे. हे ऐकून भगवान शंकरांनी त्या लहान बालकाला, मी पार्वतीचा पती असून मला आत जाऊ दे, असे सांगितले. पण माता पार्वतीच्या ज्ञानेपुढे त्याला काहीही महत्त्वाचे नव्हते. त्याने भगवान शंकराची वाट रोखूनच धरली. आपला असा अपमान करतो हे पाहून भगवान शंकर रागावले. त्यांनी त्या बालकाचे शिरच उडवले. ते आत स्नानगृहात गेले. त्यांना स्नानगृहात आलेले पाहून माता पार्वती चिडली. ती भगवान शंकरांना म्हणाली, मी दरवाजापाशी एका बालकास उभे केले आहे. त्याला मी कोणालाही आत पाठवू नको असे देखील सांगितले होते. ते ऐकून भगवान शंकर म्हणाले, त्या बालकाला मी समजावून सांगितले, पण तो आत मला येऊनच देत नव्हता. त्यामुळे मी त्याचे शिर म्हणजे डोकं धडापासून वेगळे केले आहे. हे ऐकून माता पार्वती चांगलीच संतापली. तिने रौद्र रूप धारण केले. तिने भगवान शंकराकडे जळजळीत कटाक्ष टाकला आणि आपल्या पुत्राला जिवंत करा, अन्यथा मी बाहेर येणार नाही, असे देखील सांगितले. तिने धारण केलेल्या रौद्र रूपामुळे सारी सृष्टी डळमळू लागली. तिची समजूत घालण्यासाठी समस्त देवगण आले. भगवान शिव तिला समजावू लागले, पण तिने कोणाचेही ऐकले नाही. तिने पुत्र जिवंत करा असा हट्टच धरला. त्यावेळी भगवान शंकरांनी विष्णूकडे अशा एका मुलाचे शिर घेऊन या ज्याची आई त्याच्याकडे पाठ करून झोपली असेल, असे सांगितले.
भगवान विष्णूंनी गरुडाला आदेश दिला. मुलाचे शिर शोधण्यासाठी त्यांनी पृथ्वी पालथी घातली, पण त्यांना कोणाचेच शिर सापडेना. शेवटी त्याला एक हत्ती दिसला आणि त्याची हत्तीण होती तिकडे, तर जी आपल्या पिल्लाकडे पाठ करून झोपली होती. त्या हत्तीणाचे पिल्लाचे शिर घेऊन गरुड यांनी विष्णूकडे गेले. विष्णूंनी ते महादेवाला दिले. आपल्या शक्तीने त्यांनी त्या बालकाला हत्तीचे शिर लावून जिवंत केले. त्याला जिवंत पाहून माता पार्वती शांत झाली. इतकेच नाही तर पुनर्जन्मलेल्या त्या लाडक्या बालकास खास आशीर्वादही देण्यात आले. कोणत्याही शुभ कामाची सुरुवात करण्यापूर्वी अग्रस्थानावर तुझे नाव असेल, असे सर्व देवतांनी त्याला आशीर्वाद दिला. कोणत्याही कार्यात सगळ्यात आधी पूजा करण्याचा मान फक्त श्री गणेशांना असेल, असाही आशीर्वाद दिला. म्हणूनच आपल्याकडे पिढ्यानपिढ्या कोणत्याही कार्याची सुरुवात ही श्री गणेश म्हणजे बाप्पाच्या पूजनेनेच होते. बाप्पाचे वाहक मूषक. प्रत्येक देवाचे आपले असे एक वाहन आहे, पण बाप्पाचे वाहन हे एकदम वेगळे आणि सगळ्यात खासच आहे, कारण तो छोटासा एक उंदीर आहे. म्हणूनच आपण उंदीर मामा उंदीर मामा असे त्याला आदराने संबोधतो. अशा या उंदीर मामाच्या वाहनाची कहाणीही पुरातनात सांगितली जाते. पुराणात बाप्पाचे वाहन मूषक का आहे यासाठी एक कथा सांगितली जाते, ती आपण या पुढील व्हिडिओमध्ये बघूया. तर पौराणिक दाखल्यानुसार अशी कथा सांगितली जाते की भगवान इंद्राच्या इंद्रलोकात अनेक अप्सरा हे नृत्य सादर करून इंद्राचे मनोरंजन करीत असे. त्याच दरबारात कौच नावाचा एक गंधर्व होता. तो दरबारातील अप्सरांसोबत कायम मस्करी करत असे, त्याच्यासोबत गप्पा मारत असे. असे पाहून एकदा इंद्रदेवालाच खूप राग आला. त्याने त्याला शाप दिला की तू उंदीर होशील. तो गंधर्व एक बलवान उंदीर बनून पृथ्वीवर पराशर ऋषींच्या आश्रमातच गेला. त्या आश्रमात जाऊन त्याने सगळा आश्रमच उद्ध्वस्त केला. त्या उंदराला आवरणे हे आश्रमातील कोणालाच म्हणजे कोणालाच जमले नाही. शेवटी वैतागलेल्या ऋषीमुनींनी त्यावेळी पराशर ऋषी हे गणेशाकडे गेले. त्यांनी सगळा आश्रमातला सगळा प्रकार हा सांगितला आणि आम्हाला या आश्रमाला या उंदरापासून सुटका करून दे अशी श्री गणेशाकडे प्रार्थनासुद्धा केली. ते ऐकून भगवान गणेशांनी पाताळ लोकात त्या गेलेल्या त्या उंदराला पकडले आणि सर्वांसमक्ष उभे केले. त्याच्या गळाला बांधलेले फास इतका घट्ट होता की त्यामुळे त्याला चक्करच आली. त्याला त्यावेळी जाग आली. त्यावेळी तो गणपतीची मनधरणी करू लागला, त्याला आळवू लागला. त्याला त्याची चूक लक्षात आली हे पाहून बाप्पा मात्र खुश झाले आणि त्याने त्यास वरदान मागण्यास सांगितले. पण त्या उंदराला अहंकार काही कमी नव्हता, खूप अहंकार होता त्याला. त्याने बाप्पाला सांगितले की मला काहीही नकोय, तुम्हीच माझ्याकडे काहीतरी मागा. त्याचा तो अहंकार पाहून गणपतींना मात्र फार राग आला. त्याला अद्दलच घडवायची असे त्यांनी ठरवले. त्याला अद्दल घडवण्यासाठी त्याने त्या मूषकाला माझे वाहन हो असे सांगितले. त्याने जसे तथास्तु म्हटले तसे गणपती बाप्पा त्यावर जाऊनच बसले. गणपती बाप्पांच्या वजनामुळे उंदराला श्वासही घेता येईना, कारण उंदराचं वजन तर छोटंसं होतं. त्याला त्याची चूक कळाली. त्याने माफी मागत मागत मला तुमचे वजन उचलण्या इतके बलवान करा श्री गणेश असा आशीर्वाद मागितला. त्या दिवसापासून मूषक हे गणेशांचे वाहन आहे. पृथ्वीची परिक्रमा. आपण आता बघणार आहोत पृथ्वीची परिक्रमा श्री गणेशाने कशी पूर्ण केली. गणेश पुराणात पृथ्वी परिक्रमेची कथा ही देखील आवर्जून सांगण्यासारखी आहे. लहान मुलांवर ही कथा ऐकल्यावर मुलांवर चांगले संस्कार रुळण्यासाठी ही कथा अगदी उत्तम आहे. तर ऐका. एकदा काही देव आपली समस्या घेऊन भगवान शंकराकडे आले. त्यावेळी त्यांच्यासोबत माता पार्वती, श्री गणेश आणि कार्तिक, म्हणजे गणेश श्री गणेशांचा मोठा भाऊ हा कार्तिक होता, हे देखील बसले होते. तेव्हा भगवान शिवांनी आपल्या दोन्ही मुलाकडे पाहून विचारले, की ही जी लोकं आली आहेत आपल्याकडे समस्या घेऊन, तर त्या समस्यांचे तुमच्यापैकी कोण निवारण करू शकेल? त्यावेळी श्री गणेश आणि कार्तिकेय या दोघांनी आपण समक्ष असल्याचे सांगितले. त्यांचा दोघांचाही आत्मविश्वास पाहून भगवान शिवांनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी एक युक्ती केली. भगवान शिव म्हणाले, जो सगळ्यात आधी पृथ्वीची परिक्रमा पूर्ण करून येईल, पृथ्वीला 7 फेऱ्या मारून येईल, तो हे कार्य करण्यास समक्ष आहे असे मी समजेल. शंकराची आज्ञा मानून कार्तिकेय मोरावर बसून पृथ्वीच्या परिक्रमेसाठी निघून सुद्धा गेले. पण गणेश मात्र तिथेच होता. त्याने विचार केला, या उंदरावर बसून पृथ्वीची परिक्रमा मी काही जिंकू शकणार नाही बाबा. एवढूसा उंदीर पळायला खूप वेळ लागेल, तोपर्यंत कार्तिक येईल सुद्धा. तर गणपती बाप्पाने एक युक्ती केली. त्याने थोडासा विचार केला. शंकर आणि पार्वती जेथे बसले होते त्यांच्या भोवती 7 फेऱ्या मारून त्याने आपली पृथ्वी परिक्रमा पूर्ण केली. दुसरीकडे कार्तिकेय आपली पृथ्वी परिक्रमा करून आल्यानंतर मी विजेता असल्याचे सांगितले. त्यावेळी भगवान शंकरांनी श्री गणेशाला पृथ्वी परिक्रमा न करण्याचे कारण विचारले. त्यावेळी तो म्हणाला की आई वडिलांच्या चरणीच समस्त पृथ्वी सामावली आहे, तर परिक्रमेची गरज काय? गणेशाचे ते बोलणे ऐकून त्यांना आनंद झाला. देवांवरील संकट निवारण्याची जबाबदारी ही भगवान श्री गणेशांनाच देण्यात आली. जो कोणी चतुर्थीच्या दिवशी भगवान श्री गणेशाची पूजा करेल आणि रात्री चंद्राला अर्घ्य देईल त्याची सगळ्या दुःखातून मुक्त होईल. श्री गणेशाला, गणपती बाप्पाला दुर्वा का प्रिय आहे? तर गणपतीला दुर्वा हा अगदी आवर्जून वाहाला जातो. दुर्वा तर हे साधे गवत आहे, पण त्याला गणपतीच्या चरणी खूप म्हणजे खूप मोठा मान आहे. असे का? याचा आपण कधी विचार तरी केला आहे का? तर गणपती बाप्पाला दुर्वा वाहण्यामागे काही खास कारणं आहेत. कारण यामागे एक पौराणिक कथा सांगितली जाते. पौराणिक कथेनुसार अलनासूर, काय अलनासूर नावाचा एक दैत्य होता.
त्या दैत्याने पृथ्वीवर नुसता हाहाकार माजवला होता. तो ऋषीमुनी आणि सामान्य माणसाला खाऊन टाकत होता. त्याच्या जाचाला कंटाळून सगळ्या ऋषींनी भगवान शंकराकडे धाव घेतली. त्यांना अलनासूरबद्दल सांगितले. भगवान शंकराला त्याचा वध करण्याची विनंती देखील केली होती. तर त्यावर भगवान शंकर म्हणाले, या राक्षसाचा वध करण्यासाठी श्री गणेशच योग्य आहे. भगवान शंकरांची आज्ञा घेऊन अनलासुराला संपवण्यासाठी श्री गणेश यांना आज्ञा देण्यात आली, त्यांना विनंती करण्यात आली. तर श्री गणेश हे श्रेष्ठ होते. त्यांनी अनलासुराला डायरेक्ट गिळूनच टाकले. अनलासुराला गिळल्यामुळे श्री गणेशांच्या पोटात दुखू लागले, त्यांना दाह होऊ लागला. हा दाह शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी 21 दुर्वा एकत्र करून त्या बाप्पाला खाण्यास दिल्या. दुर्वा हे एक औषध आहे, त्यामुळे त्या दुर्वा खाऊन बाप्पाला आराम पडला. त्यामुळे त्या दिवसापासून बाप्पाच्या पूजेमध्ये दुर्वेचे एक खास स्थान आहे. विशेषतः गणपतीला अनेक ठिकाणी 21 दुर्वाच वाहिल्या जातात. त्याचप्रमाणे गणपतीला मोदक का प्रिय आहे, तर यावर सुद्धा एक कहाणी आहे. तर एकदा माता अनुसयेने माता पार्वती, भगवान शिव आणि गणेश यांना आपल्या घरी जेवणास बोलवले. भगवान गणेशाचे काही केल्या पोटच भरेना. तर माता अनुसया श्री गणेशाला जे खाण्यासाठी आणत होती ते अगदी काही क्षणात भगवान श्री गणेश संपवत होते. त्यामुळे माता अनुसया चिंतित पडली. भगवान श्री गणेशाचे पोट भरण्यासाठी काय करावे असा प्रश्नच पडला. त्यावेळी त्यांनी गणेशांना काहीतरी गोड दिले तर त्यांचे पोट भरेल असे वाटले. असा विचार करून माता अनुसयेने छान लुसलुशीत असे मोदक बनवले आणि ते गणेशांना दिले. ते मोदक खाऊन मात्र गणेशांचे पोट एकदम तुडुंब भरले. त्या दिवसापासून जर गणेशाला तृप्त करायचे असेल तर त्याच्या आवडीचे मोदक पानात वाढण्याची पद्धत सुरू झाली. म्हणून आपण श्री गणेश चतुर्थीला, श्री गणेश यांचे कोणत्याही फंक्शनला आपण त्यांना मोदक म्हणून नैवेद्य ठेवतो. अशाच प्रकारे नवीन नवीन कथा, नवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा.